नमस्कार, कशा आहात? मी शीतलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. अख्खं तर पहा, आज मी करणार आहे ही हरभऱ्याची भाजी आहे. ओल्या हरभरा तर ती भाजी आपल्याकडं आलेली आहे आणि थंडी म्हटलं की खूप साऱ्या भाज्या मिळतात आपल्याला. आणि ही पाहत असाल तुम्ही, ही आहे छान अशी कवळी हरभऱ्याची भाजी आणि वाळवलेली भाजी आहे ॲक्च्युली. आणि मस्त अशी आणलेली होती भाजी, ओली भाजी होती, तिची वाळवली मी आणि पाहता किती छान अशी भाजी झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण की वाळलेल्या हरभऱ्याची भाजी, पानांची भाजी. तर चला आपण बघूया काय काय साहित्य घेतलेलं आहे ते भाजीसाठी. तर या ठिकाणी पाहू शकता मी घेतलेले आहेत खूप साऱ्या मिरच्या, लसूण आणि हे छोटीशी एक वाटी 3 चमचे वगैरे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता ह्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहेत आणि लसूण आणि मिरची एकत्र मस्त ह्याचा ठेचा करून घ्यायचा आहे. तर चला आपण घेऊया हे ठेचा करून. आणि ही इकडं भाजी पाहू शकता, खूप कोवळी भाजी आहे बरं का. या भाजीमध्ये काय करायचं, 2 ते 3 चमचे आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. बेसन म्हणू शकता, बेसन पीठ किंवा डाळीचं पीठसुद्धा बरेच जण म्हणतात. तर हे मिक्स करायचं आहे छानपैकी असं. आणि मिक्स केल्यानंतर काय करायचं, याला थिकनेस छान येतो आणि चवसुद्धा खूप सुंदर अशी येते. ही भाजी पौष्टिक तर आहेच आहे आणि थंडीच्या दिवसात येत असल्याने ही भाकरीबरोबर खूप छान अशी लागते. तर आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, मी कढई ठेवलेली आहे, भाजीला सुरुवात करायची आहे. आणि इकडं छोट्या पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. लसूण मिरचीचा ठेचासुद्धा रेडी आहे. तर आता कढईमध्ये तेल छान असं तापलेलं आहे. आपण यामध्ये घालूया जिरं. जिरं छान फुलून द्यायचं, जिऱ्याची चव मस्त उतरून द्यायची आपल्याला. आणि त्यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आणि पाहू शकता या ठिकाणी मस्त खमंग अशी चुरचुरीत आपली फोडणी बसलेली आहे. आणि आता हे मस्त मिक्स करून घ्यायचं आपण, पाहू शकता. आणि हां, तुम्हाला सांगू शकते मी की तुमच्या मिरची तुमची कितपत तिखट आहे ना त्यानुसार तुम्ही त्यामध्ये मिरची घालू शकता. आणि पाहता अशी छान परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तर तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता पुढची स्टेप काय करायची पहा. आणि थोडंसं लाल लाल मिरची पावडर टाकली ना तरी पण चालू शकते. आता कलरसाठी मी यामध्ये घालत आहे हळद. हळद घातली की काय करायचं, परत अजून छान असं परतून घ्यायचं. हळद ऑप्शन आहे, नाही घातली तरी चालू शकते, घालायची असेल तर कलर छान येतो त्यासाठी हळद घालायची. आणि आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
तर पहा आता मस्त छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट. थोडंसं ओबडधोबड असेल ना तर त्याने छान टेस्ट येते. आणि आता 1-2 चमचे मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं थोडंसं तेल सुटेपर्यंत. आणि हे जे गरम पाणी आहे हे गरम पाणी यामध्ये घालायचं आहे आपल्याला. गरम पाणी कुठल्याही भाजीत शिजताना घातलं तर त्याची चव थोडीशी खूप खमंग अशी लागते, त्यामुळं कुठलीही भाजी शिजताना यामध्ये गरम पाणी आपण घालायचे, जसं की मी या भाजीमध्ये मी घातलेलं आहे. तर पहा आता जेवढी आपली भाजी आहे तेवढंच पाणी यामध्ये आपण घालणार आहोत आणि ह्या पाण्याला ना दणकून उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर ना पुढची प्रोसेस आपण पाहूया. तर पहा उकळीसुद्धा छान अशी खळखळून अशी दणकून उकळी आलेली आहे. या स्टेजला आपण घालायचं आहे यामध्ये चवीनुसार मीठ. मीठ घातलं की आणखीन एकदा छान असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडं मीठ व्यवस्थित असं लागलं पाहिजे. आणि आता पहा मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा उकळी आली, छान अशी तर्री आली, तवंग आलाय भाजीला. आता ह्या पुढच्या स्टेजला आता पहा या स्टेजला आपल्याला काय करायचं, जी आपण भाजी घेतलेली आहे हरभऱ्याची भाजी आणि त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आपण मिक्स केलेलं आहे. तर आता हे काय करणार आहे आपण, हे कढईमध्ये आपण घालायचं आहे. पाहू शकता या ठिकाणी दोन्ही छान आधी मिक्स करून घेतलं मी आणि उकळी आलेली जी भाजी आहे त्या भाजीमध्ये कढईमध्ये आपल्याला हे थोडं थोडं करून सोडायचं आहे आणि मस्त छान असं फेटून घ्यायचं आहे. तर एका हाताने सोडून एका हाताने भाजी टाकायची आहे यामध्ये आणि दुसऱ्या हाताने छान असं फेटून घ्यायचं आहे. तर पहा अजिबात कुठं घुटळ्या वगैरे राहत नाही, कंटिन्यू याला मिक्स करायचे. पाहू शकता आता मी जसं मिक्स करत आहे त्याच पद्धतीने एका साईडनेच कंटिन्यू मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता या ठिकाणी कुठेही भाजीला गुठळी वगैरे राहिलेली नाही आहे, कारण की कंटिन्यू हलवत आहे मी त्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, भाजी ही खूप सारी कवळी आहे, तुम्ही पाहिले असेल की कोवळी एकदम भाजी आहे, त्यामुळं ना अगदी याला 5 ते 10 मिनिटामध्ये, जास्तीत जास्त 10 मिनिटामध्ये हिला शिजण्यासाठी द्यावे लागते. झटकीपट अशी आपली हरभऱ्याची वाळलेली भाजी किंवा हरभऱ्याची हाटीव भाजी आपली आज आपण करत आहोत. तर पहा आता कंटिन्यू याला हलवत राहिल्यानंतर ना याला एक दणकून खतखतून म्हणू शकता की अशी उकळी आणायची आहे आपल्याला. आणि तर चला आता आपण ना उकळी आणूया याला आधी. तर आता पाहू शकताय उकळी आलेली आहे भाजीला. आता ह्या स्टेजला आपल्याला घालायचं आहे, मी अर्ध चिरलेलं लिंबू घेतलेलं आहे. लिंबू हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं स्किप केलं तरी काहीच हरकत नाही. परंतु या भाजीला जर एकदा लिंबू तुम्ही घालून पहा, खूप छान सुंदर अशी टेस्ट येते. मला मला तर आवडते, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. तर आता पुन्हा लिंबू घातल्यानंतर ना याला उकळी आणलेली मी, तुम्ही पाहू शकताय. आणि आता उकळी आल्यानंतर ना पुन्हा एकदा मिक्स करायचं. तर आपली भाजी तर रेडी आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. मस्त मिरचीचा स्वाद यामध्ये, लसूण मिरचीचा स्वाद यामध्ये उतरलेला आहे. हरभऱ्याची भाजी किंवा थंडीमध्ये हरभऱ्याची भाजी म्हणा, हरभरे म्हणा, खूप सारे येतात. थंडीत आपल्याला खूप सारे हरभऱ्यामधून प्रोटीनसुद्धा मिळतात. तर नक्कीच तुम्ही ही भाजी करा आणि खा, भाकरीबरोबर खूप सुंदर लागते. तर आता ह्या स्टेजला मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यानंतर अगदी 2 मिनिटात पूर्ण उकळी आलेली आहे आणि खाण्यासाठी आपली भाजी रेडी आहे. संक्रांत आली की हरभऱ्याची चाहूल लागते. याच दिवसात खूप सारा हरभरासुद्धा असतो. आणि माझी एक मैत्रीण आहे, तिने सांगितले मला की हरभऱ्याची भाजी आणली आहे माझ्याकडे, तू त्याची रेसिपी दाखव. म्हणून मी हा आज तिच्यासाठी खास व्हिडिओ केलेला आहे. जशी आपण भोगीची भाजी खातो, त्यांच्याकडे कर्नाटकमध्ये ही भाजी खाल्ली जाते, त्यामुळे मी खास करून तिच्यासाठी ही रेसिपी केलेली आहे. तर तुम्ही पण पहा आणि तुम्हीसुद्धा हरभऱ्याची भाजी ही नक्कीच करून पहा.
तर पहा, थंडीच्या दिवसात हरभऱ्याची भाजी खूप सारी येते, तर तिचा स्वाद आपण घेतला पाहिजे. आणि ही मी जी घेतली होती ती गावाकडची भाजी होती, कोवळी कोवळी मस्त पुढच्या शेंड्यांची भाजी होती, त्यामुळं खूप खमंग याचा वास पण येत आहे. आणि अगदी झटकीपट 10 मिनिटात, जास्तीत जास्त 10 मिनिटं शिजायला लागले याला आणि आपली भाजी रेडी आहे. मस्त तोंडाला पाणी सुटत आहे, तुमचं पण सुटलं ना पाणी तोंडाला. तर ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर तुमच्या आवडीनुसार तुम्ही खाऊ शकता. तर आपली रेसिपी रेडी आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.